सोहम आता रूमबाहेर येतो आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग असं तो विश करतो. तो मी खूप खुश आहे असं दाखवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. माझ्या आवडते मस्त कांदे पोहे बनवले आहेत, वा क्या बात आहे असं तो म्हणत असतो. का काजल मात्र त्याच्याकडे बघत असते, कारण काजलला त्याची ऑलरेडी सर्व मानसिकता माहिती असते. अद्वैत त्याच्याकडे बघत असतो. आबा त्याला म्हणतात की अरे तुझ्या आईने हे पोहे बनवलेत. तेव्हा आता लगेच ती म्हणते की सो हो पोहे खाऊन घे असं म्हटल्यानंतर सर्व असतात खरंच क्या बात आहे. तो रजनीला जवळ घेतो आणि रजनीला जवळ घेऊन खरंच म्हणतो की मॉम तू ग्रेटच आहे, तू माझ्या आवडीचे कांदे पोहे बनवले. आणि रजनी म्हणते की अरे लग्ना अगोदर तू मी कांदे पोहे बनवण्याचा लग्ना अगोदरचा जो कांदे पोहेचा कार्यक्रम असतो ना तो करण्याचा तू चान्सच नाही दिला. तू लगेच मुलगी घेऊन घरी आला आणि मुलगी पसंत केली. लग्नाचा थेट लग्नाचा प्रोग्रामसुद्धा अगदी आम्हाला काही एन्जॉय करता आला नाही. त्यामुळे मला असं वाटलं की आज कांदे पोहे बनवावे, हाऊस हाऊस पुरून घ्यावी आणि लग्नाचा प्रोग्राम एकत्रच एन्जॉय करून घ्यावा, म्हणून मी आज कांदे पोहे बनवले आहेत असं ती रजनी म्हणत असते. सोहम रजनीला जवळ घेतो आणि आई खरंच thank you, किती ग्रेट आहेस असं म्हणून तिचं कौतुक करत असतोच. रजनी आता खूप कौतुक केल्यामुळे आनंदी असते. कला बारकाईने सोहमकडे पाहत असते आणि तिला सोहम म्हणालेला असतो की I love you so much. मग ती म्हणते की नक्की हा रजनी मॅडमलाच म्हणाला का, हे ह्याचे शब्द नाही आहेत असं तिला समजलेलं असतं, कारण हे सर्व काजलचे शब्द असतात. काजलच्या मनामध्ये हाच विचार असतो की सोहमला सोहमच्या मनातील काढून घ्यायचं, माझ्याविषयी तुझ्या मनात काय फिलिंग्ज आहेत हे सांगायचं आणि विचारायचं याचीच ती वाट बघत असते. परंतु तसं चान्सच भेटत नाही. सोहमच्या बोलण्याचा विचार ती करत असते. लव you so much म्हणजे काय असं कला देखील विचार करत असते. हा असं कसं काय म्हटलं रजनी मॅडमला, खूप क्यूट आहे तू आई. हे सर्व आत्तापर्यंत तो कधीही बोललेला नसतो, कारण हे सर्व शब्द गुंडेचे असतात हे कलाला समजलेलं असतं, तिच्या लक्षात आलेलं असतं. बारकाईने ती यावरती विचार करते. रजनी सर्वांना म्हणते की हे बघा कांदे पोहे खाऊन घ्या. आबा म्हणतात की चला सर्वांनी पोहे खाऊन घ्या, मेहंदीचा कार्यक्रम अगदी छान झालेला आहे, त्यामुळे संगीताचा कार्यक्रम देखील दणक्यात व्हायला हवा. तेव्हा सर्वजण आबाकडे बघत असतात आणि हसतात. सर्वजण म्हणतात की आबा पुढे म्हणतात हे कोल्हापूर आहे, त्यामुळे चांदेकरांच्या घरातील संगीतसुद्धा दणक्यातच व्हायला हवं. परंतु एक अडचण आहे. कला म्हणते की काय हो आजोबा. आबा म्हणतात की अरे सूत्रसंचालन करणारा मुलगाच याच वेळेस नाही आहे, कोण करणार सूत्रसंचालन याचं टेन्शन आहे. यावेळी मात्र सूत्रसंचालन कोण करणार. रजनी म्हणते अहो आबा मी सूत्रसंचालन केलं तर चालेल ना. हे ऐकून आबा म्हणतात की अरे वा खूपच छान, तू नक्कीच करशील सूत्रसंचालन, कारण तुझे गुण सर्व आहेत, तुझेकडे ती स्किल आहे हे माहिती आहे. सरोज लगेच म्हणते की हो अगं रजनी क्या बात है, तेव्हा तू संसार करत होती त्यामुळे माईक सुटला, सूत्रसंचालन मागे ठेवलं, आता तुझ्या हातामध्ये पुन्हा माईक येणार, हे सर्व बघून खूप बरं वाटेल. तेव्हा कला लगेच म्हणते की अरे वा रजनी मॅडम तुम्ही सूत्रसंचालन करता.
आबा लगेच सांगायला सुरुवात करतात की अगं हो, म्हणजे कला तुला माहिती नाही, आमची रजनी आधी रेडिओमध्ये काम करत होती, मस्त सूत्रसंचालन ती करत होती, कितीतरी गाण्याचे कार्यक्रम तिने केल्यात, किती मस्त ती गात होती, जे काही प्लान वगैरे होते ना ते सर्व आबा सांगून तिचं कौतुक करत असतात.